पुष्पाताईंना 3 मुली आणि एक मुलगा. 2 मुलींची अगोदरच लग्न झालेली होती. त्यांचा स्वतःचा असा संसार आहे. 3 वर्षापूर्वी त्यांच्या मुलाचं रुपेशचं लग्न राधासोबत झालं. राधा एक सुशील आणि समजदार सून होती. पण पुष्पाताईंनी कधीच तिला सुनेचा मानसन्मान दिला नाही. तिची प्रत्येक वेळी अवहेलना केली. पण राधाने कधीच तक्रार केली नाही. कारण राधाचा नवरा रुपेश त्याच्या वडिलांच्या सोबत त्याच्या किराणा मालाच्या दुकानावर काम करत होता. त्याच्याकडे स्वतःचा असा इन्कमचा दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. राधाचा नवरा रुपेश एक आज्ञाकारी मुलगा होता. एक महिन्यापूर्वीच त्यांच्या धाकट्या मुलीचं सरिताचं लग्न झालं. सरिता आणि राधा एकाच वयाच्या, त्यामुळे सरिताचं तिच्या बहिणीसोबत चांगलं पटत होतं. लग्न खूप छान पार पडलं. सगळे पाहुणे नातेवाईक आपापल्या घरी परत गेले. पण पुष्पाताईंच्या दोन्ही नंदा अजून त्यांच्या घरी थांबल्या होत्या. राधावर तिच्या धाकट्या नंदेच्या लग्नाची खूप जबाबदाऱ्या होत्या. सगळं काम बिचारी राधा एकटी करत होती. सगळ्या लोकांचा पाहुणचार करण्यासोबतच सरिताची पर्सनल काम पण राधावर सोपवली होती. राधा सगळी पळापळ करून खूप थकली होती. पण पुष्पाताई त्यांच्या सुनेला एका मशनीसारख्या वागवत होत्या. राधा घरातली सगळी कामं करून आराम करण्यासाठी थोडा वेळ तिच्या खोलीत गेली. ते बघून तिची सासू जोरजोरात ओरडत म्हणाली, अगं सुनबाई, कुठे मेली आहेस? माझं डोकं खूप दुखत आहे. माझ्यासाठी जरा आलं घालून कडक चहा तरी बनवून दे. राधाला जसं सासूचा आवाज ऐकू आला तशी ती लगेच किचनमध्ये चहा बनवण्यासाठी गेली. त्यांचं किचन खूप मोठं होतं. किचनच्या एका बाजूला बसलेल्या तिच्या दोन्ही आत्या सासू एकमेकींशी चर्चा करत बोलत होत्या. बघितलं का राधाला, बिचारी एकटीच घरातली सगळी कामं करत असते. त्या दोघी राधाला म्हणाल्या, अगं राधा, तू पण जाऊन थोडा वेळ आराम कर. लग्नात तुझी खूप धावपळ झाली आहे. तू खूप काम केलं आहेस. राधा दोघी आत्यांना म्हणाली, अहो आत्या, बघितलं का तुम्ही, मला अजिबातच आराम करायला मिळत नाही. आत्या, तुम्ही बघितले ना, आत्ता सासूबाई बोलल्या आहेत की मला कुठलेच काम नीट केलं नाही. पुष्पाताईंच्या दोन्ही नंदा एकमेकींशी बोलत होत्या. तू बघितले ना वहिनीचं नाटक? बघता बघता आपलं सगळं आयुष्य निघून गेलं आहे. त्यांना त्याची सासू दुष्ट वाटत होती आणि आपण दोघी नंदा विषारी सापासारखे वाटत होतो. तेवढ्यात पुष्पाताईंनी परत सुनेला आवाज दिला, अगं राधा, कुठं मेली आहेस? अजून चहा बनला का नाही? राधा लगेच चहाचा कप घेऊन सासूच्या खोलीत गेली. तिची सासू बेडवर आडवी पडली होती. सुनेला बघून त्या म्हणाल्या, सुनबाई, तू चहाचा कप टेबलवर ठेव आणि तेलाने माझ्या डोक्याची मालिश करून दे. सरिताच्या लग्नात खूप धावपळ झाली आहे. एवढं टेन्शन होतं की आता शरीराने पण साथ द्यायची सोडली आहे.
राधा शांतपणे सासूच्या डोक्याची मालिश करायला लागली. मालिश करून घेता घेता त्या राधाला म्हणाल्या, मी रेवती आणि नीतूला सोन्याची चेन दिली आहे आणि दोन्ही जावयांना आहेरात सोन्याच्या अंगठ्या दिल्या आहेत. हे ऐकून राधा म्हणाली, सासूबाई तुम्ही दोन्ही आत्यांना काय देणार आहात? हे ऐकून तिच्या सासूचा चेहरा पडला आणि त्या म्हणाल्या, त्या काहीतरी वस्तू घेतल्याशिवाय माझी पाठ थोडी सोडणार आहेत. सरिताच्या लग्नात खूप साड्या आल्या आहेत, त्यातलीच एखादी देऊन माझा पिच्छा सोडवून घेते. राधा परत म्हणाली, मग ठीक आहे सासूबाई, पण सासूबाई हे त्यांचं पण माहेर आहे, मग त्यांना पण आहेरात सोन्याचा दागिना नाही दिला तरी चालेल, पण कमीत कमी थोडेसे पैसे तरी द्यायला पाहिजेत ना. हे ऐकून तिची सासू रागात म्हणाली, जेव्हा भावाच्या मुली त्यांच्या सासरी नांदायला जातात तेव्हा आत्यांचं माहेर राहत नाही, ते भाच्यांचं माहेर होतं. आणि तू जास्त बडबड करू नकोस, मी माझ्या पद्धतीने देते. तेवढ्यात राधाचा नवरा रुपेश, जो त्याच्या बहिणीला आणायला तिच्या सासरी गेला होता, तो तिथे आला. पण त्याच्यासोबत सरिता नव्हती. तो आल्या आल्या त्याच्या आईला म्हणाला, आई, सरिताची मोठी नणंद लंडनवरून आली आहे आणि तिला थोडे दिवस सरितासोबत राहायचं आहे. तिला सारखी सारखी तर एवढ्या लांबून येता येणार नाही ना, म्हणून तिच्या सासरच्या लोकांनी तिला आत्ता माझ्यासोबत पाठवले नाही. ते म्हणाले 2-4 दिवसांनी ते स्वतः सरिताला माहेरी आणून सोडतील. हे ऐकून पुष्पाताईंचं डोकं सरकलं. त्या म्हणाल्या, ही लंडनला राहणारी खूपच हट्टी निघाली. पहिल्यांदा सासरी गेली आहे माझी मुलगी. तिला सासरी काहीच ठीक वाटत नसेल. काय माहीत कशी राहणार आहे माझी मुलगी तिथे. तेवढ्यात पुष्पाताईंचा नवरा म्हणाला, पुष्पा, अगं तू सुनबाईला तर हीच शिकवण देत असतेस की आता तुझं लग्न झालं आहे आणि तुझ्या सासरच्या लोकांच्या मर्जीने राहायला लागेल, पण आत्ता जेव्हा तुझ्या मुलीची वेळ आली आहे तेव्हा तुला वाईट वाटत आहे. पुष्पाताईने त्यांच्या नवऱ्याला पण सुनावायचे सोडले नाही. त्या म्हणाल्या, तुम्ही सरळ गोष्टींना अवघड बनवत जाऊ नका. सुनबाईची जास्त बाजू घ्यायची गरज नाही, नाहीतर डोक्यावर बसून मिरे वाटायला कमी करणार नाही आणि म्हातारपणात एक पाण्याचा ग्लास पण देणार नाही. कमीत कमी मुली विचारायला तरी येतील. सासूचं बोलणं ऐकून राधा मनातल्या मनात विचार करायला लागली की रेवतीताई आणि नीताताई तर स्वतःच्या सासूची सेवा करत नाहीत आणि नाही त्यांच्या सुखसुविधांचा विचार करतात, तरी पण सासूबाईंना त्यांच्या मुलीवर किती गर्व आहे की मुलीच आईबापाची म्हातारपणीची काठी असतात. 4 दिवसांनी सरिताचा नवरा तिला आठवडाभरासाठी सोडून माहेरी गेला.
पुष्पाताईंनी मुलगी आल्या आल्या तिला सासरच्या लोकांबद्दल विचारायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, सरिता, तुझ्या नंदांनी तुझ्या साड्या तर हिसकावून घेतल्या नाहीत ना? सरिता म्हणाली, नाही गं आई, मी स्वतः मोठ्या नंदेला, जावेला आणि सासूबाईंना माझी एक एक साडी दिली. मुलीचं बोलणं ऐकून त्यांचं डोकं फिरलं. त्या म्हणाल्या, अगं सरिता, तुला एवढं समजावून सांगून पाठवलं होतं, तरी पण तुझ्या डोक्यात अक्कल नावाची गोष्ट नाही. सरिता म्हणाली, आई, जेव्हा वहिनी लग्न करून या घरात आली होती तेव्हा तू तिच्या 3 साड्या उचलून ठेवल्या होत्यास. रेवती आणि नीताताईला पण वहिनीच्या महागातल्या साड्या निवडून निवडून उचलून घेतल्या होत्या. पण मी तर माझ्या नंदांनी आणि सासूने स्वतः करायच्या अगोदरच मी स्वतः माझ्या मर्जीने त्यांना देऊन टाकल्या. हे चांगलं झालं. त्याचा काय फायदा जर आपल्या वस्तू पण जातील आणि आपलं नाव पण होणार नाही. मुलीचं बोलणं ऐकून पुष्पाताई रागात म्हणाल्या, अशीच जर सासूवर आणि नंदेंवर उधळत राहिलीस ना तर एक दिवस त्या तुला कंगाल करून ठेवतील, सांगून ठेवते. अजून तू नवीन नवीन आहेस म्हणून तुला सगळं चांगलं वाटत आहे, पण लवकरच तुला समजेल की सासू आणि नंदा विषारी साप असतात. आईचं बोलणं ऐकून सरिता हसली आणि म्हणाली, आई, मग तू आणि मी पण विषारी साप आहोत? मी राधावहिनीची नणंद आणि तू त्यांची सासू आहेस. राधा पण तिच्या नंदेचं बोलणं ऐकून गालातल्या गालात हसली. पण ते बघून तिच्या सासूची तळपायाची आग मस्तकात गेली. त्या राधावर खूप जोरात ओरडल्या आणि म्हणाल्या, तू इथे उभे राहून काय ऐकत आहेस? तुला दिसत नाही का तुझी नणंद लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा माहेरी आली आहे? जा आणि जाऊन तिच्या चहा पाण्याची तयारी कर. पुष्पाताई त्यांच्या सुनेला एका कामवालीपेक्षा जास्त किंमत देत नव्हत्या. त्यांची सून राधा तिच्या माहेरी कधी जायचे कधी नाही जायचे हे सगळं तिची सासूच ठरवत असायची. उन्हाळ्याच्या सुट्टीत पण राधाच्या माहेरी तिचे भाऊ बहीण सगळे जमा होत असायचे. राधाला पण मनात यायचं की सुट्टीला माहेरी जावं, पण तिची सासू तिला पाठवत नसायची. हे बघून तिचं मन खूप उदास व्हायचं. जेव्हा कधी राधा तिच्या सासूला माहेरी जाण्याबद्दल विचारत असायची तेव्हा तिची सासू तिच्यावर नुसती ओरडत असायची. ती म्हणायची की तुला आता आमची काळजी सेवा करायला हवी. माझ्या दोन्ही मुली वर्षातून एकदाच उन्हाळ्याच्या सुट्टीत माहेरी येतात आणि तू तुझ्या माहेरी जायचं बोलत आहेस. तू माहेरी गेल्यावर त्यांची काळजी कोण घेणार? त्यांना काय हवंय काय नको ते कोण बघणार? त्या माहेरी येतात आणि त्यांना स्वतःच्या हाताने करून खायला सांगू का? हे मला अजिबात आवडणार नाही. तुला तुझ्या नंदांची अजिबात काळजी नाही का?
तुला तुझ्या भावा बहिणींची खूप काळजी आहे. बिचारी राधा मन मारून गप्प बसत असायची. राधाच्या दोन्ही नंदा उन्हाळ्यात सुट्टीत त्यांच्या मुलांना घेऊन माहेरी येत असायच्या. राधा दिवसभर किचनमध्ये राबत असायची आणि तिचा नवरा रुपेश मोठमोठ्या पिशव्या घेऊन बाजारात सामान आणायला पळत असायचा. तिच्या दोन्ही नंदांचा वेळ फिरण्यात आणि खाण्यापिण्यात, वेगवेगळ्या फरमाईशी करण्यात, मजामस्ती करण्यात जात असायचा. वेळ पुढे निघून गेली. राधाच्या धाकट्या नंदेने सरिताने तिच्या लग्नाच्या एक वर्षानंतर एका गोंडस मुलीला जन्म दिला आणि राधाची सासू पुष्पाताईंनी मुलीच्या सासरी भरभरून सामान पाठवलं. सरिता तिच्या मुलीच्या जन्मानंतर पहिल्यांदा माहेरी आली. येताना तिने तिच्या आईला आणि वहिनीला साडी आणली. ते बघून तिची आई म्हणाली, माझ्यासाठी आणली ते ठीक आहे, पण वहिनीची चमची बनायला तुला कोणी सांगितलं होतं? सरिता उदास मन करून म्हणाली, आई, वहिनीला पण असं वाटत असेल ना की कोणीतरी तिची पण काळजी घ्यावी. ती आपल्या सगळ्यांची किती काळजी घेते. मुलीचं बोलणं ऐकून पुष्पाताई तिला समजावत म्हणाल्या, अगं, सुनेची व्यसन जेवढी घट्ट पकडून ठेवता येईल तेवढी ती धाकात राहते. सरिता म्हणाली, पण आई, वहिनी तर कधीच चुकीचं वागली नाही. पुष्पाताई म्हणाल्या, हा वाद घालायला सासरं शिकले आहेस वाटतं. सरिता म्हणाली, हो आई, जेव्हापासून मी कुणाची तरी सून बनली आहे ना, तेव्हापासून हे माझ्या लक्षात आलं आहे की सुनेला पण भावना असतात, तिला पण मानसन्मान हवा असतो. माझी मोठी नणंद तर लंडनला राहते, पण धाकट्या नंदेचे तर खूप नखरे आहेत. तिचं उष्ट ताट पण मीच उचलते. हे ऐकून तिची आई सदम्यात गेली आणि ओरडत सरिताला म्हणाली, अगं सरिता, तू तिची गुलाम आहेस का? चुलीत जाऊ दे ते घर, तुझं सासर. जावई बापूंना सांग तुला सोबत घेऊन जायला. चांगल्या पगाराची नोकरी आहे, मग तू का हे सगळं सहन करत आहेस? सरिता म्हणाली, पण आई, मी पण सून आहे आणि सुनेला तर हे सगळं करायलाच पाहिजे ना. आणि हे सगळं मी आपल्याच घरात शिकले आहे. राधा बहिणीला पण सगळी दाबून ठेवतात, ती कधीच कुणाला उलट बोलत नाही. माझ्या नवऱ्याला पण मला सोबत घेऊन जायचं आहे, पण माझी सासू बोलते काही दिवस माझ्या सुनेला माझी सेवा करू दे, मग सोबत घेऊन जा. पुष्पाताई सरिताच्या सासूला दोन चार शिव्या घालून म्हणाल्या, तू लग्न तुझ्या सासूसोबत केलं आहेस का त्यांच्या मुलासोबत? तू त्या म्हातारीला तुझ्या मुठीत ठेव. सरिता म्हणाली, नाही आई, माझ्या नवऱ्याचे त्यांच्या आईसमोर काहीच चालत नाही. ते एक शब्द पण बोलत नाहीत. आईचा भक्त आहेत. तेवढ्यात राधा उठून जायला लागली. सरिता म्हणाली, आई, मी पण वहिनीला घरातल्या कामात मदत करते. पुष्पाताईंनी मुलीचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवलं आणि म्हणाल्या, 4 दिवसांसाठी आले आहेस माहेरी तर आराम करून घे.
सरिता आईच्या हातातून हात सोडवत म्हणाली, नाही आई, इथे माझी काम करायची सवय मोडली तर? सासरी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत कामच काम असते. पुष्पाताई मनातल्या मनात बडबड करत म्हणाल्या, माझ्या मुलीची अवस्था तर सासरी कामवाल्या बाईपेक्षा वाईट झाली आहे. अरे देवा, काय विचार केला होता आणि काय झालं. सरिता किचनमध्ये तिच्या वहिनीची मदत करायला लागली. राधाचं पण तिच्या धाकट्या नंदेवर खूप प्रेम होतं. घरात एक सरिताच होती जी तिच्या वहिनीच्या भावना समजून घेत होती. राधा सरिताला म्हणाली, खरंच तुमच्या सासरचे लोक एवढे वाईट आहेत का? सरिता तिच्या वहिनीचा हात पकडत म्हणाली, नाही ग वहिनी, माझे सासरचे लोक खूप छान आहेत. मला सासरी अजिबात त्रास नाही. माझी सासू मला माहेरची कधीच कमी भासू देत नाही. माझ्याशी त्यांच्या मुलीसारख्या वागतात. माझी धाकटी नणंद मला तिची बहीण मानते. सासू आणि नणंद माझ्यासोबत मिळून घरातले सगळे काम करतात आणि माझा नवरा माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. मला तर हे बघायचं होतं की आई जशी आजपर्यंत तुझ्यासोबत वागत आली आहे तसाच व्यवहार तिच्या स्वतःच्या मुलीसोबत घडत आहे तर तिला किती वाईट वाईट वाटत आहे. तिची तळपायाची आग मस्तकात जात आहे. पण वहिनी, तू मला एक वचन दे, तू याबद्दल आईला काहीच बोलणार नाहीस. सरिता चहा नाश्ता करून तिच्या आईच्या खोलीत आली. आल्या आल्या तिच्या आईने महत्त्वाचा मुद्दा उचलला. त्या म्हणाल्या, सरिता, मी बाळाच्या बारशात खूप सामान पाठवलं होतं, ते तुझ्या सासूने तर स्वतःजवळ ठेवून घेतलं नाही ना? सरिता म्हणाली, नाही गं आई, सासूने नाही हडपलं, मी स्वतः सगळं त्यांच्या हवाली केलं. तुझा जावई म्हणाला की आपल्या घरी पहिली मुलगी झाली आहे, घरात लक्ष्मी आली आहे, मग सगळ्यांना भेटवस्तू तर द्यायलाच पाहिजेत ना. आम्ही दोन्ही नंदांना सोन्याच्या बांगड्या आणि मोठ्या जावेला सोन्याची चेन दिली आहे. हे ऐकून पुष्पाताई परत गरजल्या, सरिता, तू वेडी झाली आहेस का? जरा शिकून घे तुझ्या मोठ्या बहिणींकडून, कसा त्यांनी नवऱ्याला स्वतःच्या मुठीत ठेवलं आहे. सरिता विचार करायला लागली की बायकांचे विचार खूप विचित्र असतात. मुलीला शिकवतात यासाठी की त्या नवऱ्याला मुठीत ठेवतील आणि सुनेवर आरोप करत असतात की त्यांनी त्यांच्या मुलाला स्वतःच्या मुठीत ठेवलं आहे, आमचं तर तो काहीच ऐकत नाही. सरिता तिच्या आईला म्हणाली, आई, नवऱ्याला मुठीत ठेवायचा गुरुमंत्र तर आम्हाला येतच नाही, तुझ्याकडूनच शिकलो आहे. जेव्हा देव आपल्या पदरात पुत्ररत्न देतो तेव्हा सासूला आणि नंदेला देताना कंजूसपणा करायचा नसतो.
जेव्हा मागच्या वर्षी राधा वहिनीला मुलगा झाला होता तेव्हा तू तिच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून घेतल्या आणि मोठ्या ताईला रेवतीला दिल्या होत्यास. रुपेशदादाने वहिनीचा सोन्याचा हार सोनाराकडे नेऊन मोडला आणि नीताताईसाठी आणि माझ्यासाठी सोन्याचे कानातले आणले होते. मग तुझा जावई तर सरकारी नोकरीत आहे, मग ते त्यांच्या बहिणीला आणि आईला देताना कंजूसपणा का म्हणून करतील? दादाच्या जवळ तर त्याचा स्वतःचा असा व्यवसाय किंवा नोकरी पण नाही, तरी पण त्याने आम्हाला एवढं दिलं. स्वतःच्या मुलीच्या तोंडातून असे शब्द ऐकून पुष्पाताईंची झोपच उडाली. त्यांच्या दोन्ही मोठ्या मुली तर त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत आहेत, पण ही धाकटी काही समजून घ्यायला तयारच नाही. जर ही अशीच बोलत राहिली तर माझ्या सुनेच्या तोंडातून पण शब्द बाहेर यायला लागतील. खूपच बोलायला लागल्या ही मुलगी, ऐकतच नाही. ही गोष्ट इथेच संपली. आलेल्या उन्हाळ्याच्या सुट्टीत पुष्पाताईंनी त्यांच्या तिन्ही मुलींना फोन करून सुट्टीला बोलावून घेतलं. मोठ्या दोघी यायला तयारातच बसल्या होत्या, पण सरिता म्हणाली, आई मी नाही येऊ शकणार, माझी तब्येत खूप खराब झाली आहे. माझी सासू आणि नणंद मोठ्या जावेकडे राहायला गेले आहेत. जर तू थोडी मदत केलीस असतीस तर मला थोडा आराम मिळाला असता. तू रुपेश दादाला आणि वहिनीला माझ्या घरी आठवडाभर राहायला माझ्या सासरी पाठवून दे. माझी तब्येत खूप खराब आहे. तुझ्या जावयाला घरातले सगळे काम करायला लागत आहे. पुष्पाताईंच्या समोर खूप मोठा प्रश्न उभा राहिला होता, कारण त्यांच्या दोन्ही मुली सुट्टीला माहेरी येत होत्या आणि दुसरीकडे मुलाला आणि सुनेला धाकट्या मुलीकडे राहायला पाठवायचं होतं. मग अशा वेळी घरातली सगळी कामं, जेवण कोण करणार? सरिताच्या वडिलांच्या सांगण्यावरून पुष्पाताईंनी मुलाला आणि सुनेला सरिताकडे राहायला पाठवलं. जेव्हा दोन्ही मोठ्या मुली माहेरी आल्या आणि त्यांना समजलं की वहिनी घरी नाही, त्या खूप चिडल्या आणि आईला म्हणाल्या, आई हे काय गं, दादा आणि वहिनी गायब, आता इथे पण आम्हीच करून खायचं का? सरिताला पण आत्ताच आजारी पडायचं होतं का? मुलींचं बोलणं ऐकून पुष्पाताईंच्या लगेच लक्षात आलं की घरातलं एवढं सगळं काम आणि सुनबाईशिवाय हे घर नाही चालू शकत. काम करायची त्यांची सवय तुटली आहे. वयामुळे हातपाय दुखायला लागले आहेत. मोठ्या दोन्ही मुली घरातल्या थोड्याच कामाला मदत करत होत्या. त्या दोघी राधा आणि सरिताला खूप शिव्या घालत होत्या. लवकरच मोठ्या मुलीने रेवतीने फरमान सोडलं, आई आम्ही लोक बाहेर फिरायला जाणार आहोत, त्यामुळे मी घरी परत सासरी जात आहे. हे ऐकून पुष्पाताई उदास झाल्या. नीता तिच्या मोठ्या बहिणीची चाल समजली की तिने चतुराईने इथून काढता पाय घेतला.
तिने पण मुलीच्या शिकवणीचा बहाणा केला आणि सासरी जायला निघाली. पुष्पाताई म्हणाल्या, अगं राधा येईपर्यंत एकीने तरी माझ्याजवळ थांबा. मला घरातली कामं आणि जेवण बनवायचं जमणार नाही. उभे राहिले की माझे गुडघे खूप दुखतात. दोघी मुली एक सोबत बोलल्या, आई तू तुझ्या सुनेला बोलावून घे, तिथे जाऊन आरामात राहिले आहे. आम्ही तुझी कामं करायला नाही थांबू शकत. हे ऐकून त्यांचे वडील म्हणाले, तुम्हाला दोघींना जायचं आहे तर जा. तुमच्या सासरी तुमच्यावर पण काहीतरी जबाबदाऱ्या असतील. इथले आम्ही दोघं बघून घेऊ कसं तरी. आम्ही दोघं करत जाऊ. यावेळी परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. नाही रेवती आणि नीताला मजामस्ती करायला, फिरायला वेळ मिळाला होता आणि नाही त्यांच्या आईने त्यांच्यासाठी चांगले पदार्थ बनवून खायला घातले होते आणि नाही ढीगभर खरेदी करून दिली होती. घरात दोनच माणसं उरली होती, पुष्पाताई आणि त्यांचा नवरा. पुष्पाताईंच्या अंगात काम करायची ताकद उरली नव्हती. त्यामुळे त्यांचा नवरा त्यांना टोमणे मारत म्हणाला, तू ज्या दोन मुलींच्या घरात सारखे गुणगान गात असतेस ना, त्या तुला पाठ दाखवून पळून गेल्या. तुमच्या बायकांचा हाच प्रॉब्लेम आहे. सेवा तर सुनेकडून करून घेता आणि सगळे गुणगान मुलींचे गात असता. त्यामुळे मी तुला सारखं सारखं सांगत असतो की आपला मुलगा आणि सून खूप चांगली मुलं आहेत. हेच आपल्या म्हातारवयात आपल्या उपयोगी पडणार आहेत. त्यांच्याशी जरा प्रेमाने बोलत जा. आपली सूनबाई राधा दिवसभर घरातली सगळी कामं करत असते. कधीतरी तिची पण प्रशंसा करत जा. तिच्याशी दोन शब्द प्रेमाने बोलत जा. जेव्हा बाई सूनबाई घरात आली आहे तेव्हापासून गुडघे दुखायचं नाटक करून घरातली सगळी कामं सूनबाईवर टाकलीस, स्वतः आरामात राहिलीस. मी तेव्हाच तुला म्हणालो होतो की असं सगळ्या कामातून हात काढून घेऊ नकोस, जरा कामात मदत करत जा. पण नाही, आता बघितले का, तुला घरातले एकही काम नीट करायला जमत नाही. पुष्पाताईंनी पहिल्यांदा नवऱ्याचं बोलणं गप्प बसून ऐकून घेत होत्या. आज त्यांना मुलाची आणि सुनेची खरी किंमत कळाली होती. 2 दिवसानंतर राधा आणि रुपेश घरी परत आले. आल्या आल्या राधेने विचार केला की सासूबाई घर डोक्यावर घेणार, गोंधळ चालू करणार की तू घरी नव्हतीस त्यामुळे माझ्या मुलींना खूप त्रास सहन करावा लागला आणि तू तिथे मजेत मस्ती करीत होतीस. पण राधाने विचार केला त्यापेक्षा घरातले वातावरण खूप वेगळे दिसत होते. तिच्या सासूने खूप नरमीने हळू आवाजात त्यांच्या सुनेला विचारलं, सरिता ठीक आहे ना? तिला काही त्रास होत नाही ना? राधा घाबरत म्हणाली, सासूबाई, सरिताताई छान आहेत, काळजी करू नका. पुष्पाताई उठून किचनमध्ये जायला लागल्या आणि सुनेला म्हणाल्या, सुनबाई, तू आणि रुपेश हातपाय धुवून घ्या, मी तुमच्यासाठी चहा आणि काहीतरी खायला करून घेऊन येते.
राधा आणि रुपेश आईच्या तोंडातून एवढं प्रेमळ बोलणं ऐकून हैराण झाले. ते दोघे मनातल्या मनात विचार करायला लागले की सरिताने केलेला प्लॅन यशस्वी झाला. खरं तर सरिता काही आजारी नव्हती. ती तिच्या नवऱ्यासोबत गोव्याला फिरायला गेली होती आणि तिने तिच्या दादा बहिणीला तिच्या सासरी बोलावून घेतलं होतं. ती म्हणाली की दादा वहिनी, तुम्ही दोघं आरामात माझ्या घरी राहा, मजा मस्ती करा, एकमेकांना वेळ द्या. सासूचं बोलणं ऐकून राधाने हात पकडून लगेच तिच्या सासूला खुर्चीवर बसवलं आणि म्हणाले, नाही सासूबाई, मी घरात असताना तुम्हाला त्रास घ्यायची काहीच गरज नाही. तुम्ही बसा, मी सगळ्यांसाठी चहा बनवून आणते. असं म्हणत राधा किचनमध्ये निघून गेली. तिची सासू विचार करायला लागली की खरंच थोडंसं प्रेम, आपलेपणा आणि विश्वास परक्या घरातून आलेल्या मुलीला दिला तर ती परक्या घरातून आलेली मुलगी पण पोटी जन्माला आलेल्या मुलीपेक्षा जास्त प्रेम देऊ शकते. आज पुष्पाताईंना सुनेची खरी किंमत समजली होती. सरिताने तिच्या आईला आणि बहिणींना बाहेरून दिसणाऱ्या बनावटी प्रेमाची जागा दाखवून दिली होती. सरिताने तिच्या आईला सुनेची किंमत कळण्यासाठी जो मार्ग निवडला होता तो योग्य होता का? कमेंट करून नक्की सांगा.